एका जंगलातल्या सरोवरात बरेच जलचर प्राणी राहत होते. मासे, मासोळ्या, खेकडे, कासव आणि बेडूक. बेडकांची संख्या भरपूर होती. हे प्राणी सरोवरात जीवजंतू खाऊन आपले जीवन जगत होते. तर त्या बेडकात गंप्या आणि झंप्या नावाचे दोन मोठे बेडूक होते. ते एकमेकाचे दोस्त होते, मित्र होते. ते दोघे असेच एकदा सरोवराच्या काठावर किडे मुंगे खात बसले होते आणि त्यांचं लक्ष सरोवराच्या मऊ मऊ गवताकडे गेलं. बघत्यात तर काय, त्या गवतावर एक धष्टपुष्ट पांढरा शुभ्र बैल गवत खात होता. ते बघून झंप्या काय म्हणाला, अरे गंप्या, बघ तो बैल किती धष्टपुष्ट आहे, तब्येतीनं किती जाम आहे. मग गंप्या म्हणाला, अरे झंप्या, त्याची काय तब्येत घेऊन बसलायस? आपली काय तब्येत कमी आहे का? आपली पण तब्येत जाम आहे. मग झंप्या म्हणाला, अरे तसं नाही गंप्या, त्याची बघ तब्येत जाड आहे, आपण एवढे एवढे बेडूक, आपले असून असून किती तब्येत असणार आहे. मग गंप्या म्हणाला, नाही, आपल्याला कमी लेखू नको, त्याच्यापेक्षाही आपली तब्येत जास्त आहे. अरे असं काय बोलतोस गंप्या, तो बैल कुठे, आपण बेडूक कुठे, असं काय बोलतोय? नाही नाही, त्याच्यापेक्षा मला माझी तब्येत जाम करायची आहे. म्हणून त्याने आपलं अंग फुगवलं. बघ झंप्या, बघ माझी झाली का बैलासारखी तब्येत? अरे नाही रे, बैल मोठा आहे, धष्टपुष्ट आहे, तो बॉडीनेच मोठा आहे, आपण बॉडीनेच लहान आहोत, आपली तब्येत त्याच्यासारखी कशी होईल? नाही झंप्या, हा बघ मी अंग फुगवतो, बघ त्याच्यासारखंच होतो. म्हणून परत गंप्या बेडकानं अंग फुगवलं. बघ गंप्या, झालो का? गंप्या म्हणायचा नाही. परत अंग फुगवलं, शिरा ताटवल्या, ताट सगळ्या शिरा केल्या, असा फुगलाच गंप्या बेडूक, तरी तो बैलासारखा झाला नाही. बघ झंप्या, मी झालो का बैलासारखा? अरे नाही रे गंप्या, तू बैलासारखा नाही झालास, उगाच शिरा ताणवू नकोस. असं म्हटल्यावर परत शिरा ताणवल्या, परत शिरा ताणवल्या, शिरा ताणवल्या तसा गंप्या बेडकाच्या शिरा तुटल्या आणि गंप्या बेडूक मरून गेला. मग झंप्या म्हणाला, अरे गंप्या, कपाळाला झंप्याने हात लावला आणि तो मनात म्हणाला, अरे हा बैल कुणीकडं आणि आम्ही बेडूक कुणीकडं, असं करून उपयोगाचं नाही. बैल मुळातच वाढीनं धष्टपुष्ट आहे, त्याची तब्येत जाम आहे, त्याच्याशी शर्यत करून आम्हाला कसे चालेल? हे आमच्या गंप्याला काही कळलं नाही. त्याच्याशी शर्यत कराय गेला आणि आपला जीव गमावून बसला. परमेश्वरानं प्रत्येकाला प्रत्येकाच्या शरीराची क्षमता दिलेली असते. ती दुसऱ्याच्या शरीराशी आपली तुलना करायची नसती. आपल्या क्षमतेप्रमाणे आपल्याला परमेश्वरानं शरीर दिलेलं असतंय, त्याप्रमाणेच आपण वाटचाल केली पाहिजे. दुसऱ्याशी तुलना आपण कधी करायची नाही. परमेश्वरानं दिलेली आहे ही आपली शरीराची क्षमता, आपली संपत्ती आपण सांभाळली पाहिजे. दुसरा मोठा आहे म्हणून आपण मोठा होण्याचं स्वप्न बघायचं नाही. आहे हे आपलं छान आहे असे समजून वाटचाल करायची.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.